नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषीवेध यूट्यूब चॅनलवर. पहा शेतकरी मित्रांनो, आज आहे 11 जुलै 2025 रोजीचे आजचे हळद बाजार भाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारामध्ये जरूर शेअर करा. चला तर आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. पहा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती.
लोहा एकूण आवक आली आहे 16 क्विंटल, कमीत कमी दर भेटलाय 6200, सर्वाधिक दर भेटलाय 11,300, तर सर्वसाधारण दर राहिलाय 10,701 रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. एकूण आवक आली 1820 क्विंटल, कमीत कमी दर 10,500, सर्वाधिक दर 12,500, तर सर्वसाधारण दर राहिलाय 11,500. पुढील आणि शेवटची बाजार समिती आहे मुंबई. एकूण आवक आली 13 क्विंटल, कमीत कमी दर 19,000 रुपये, सर्वाधिक दर 25,000, तर सर्वसाधारण दर राहिलाय 22,000 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे बाजारभाव विषयीची माहिती. आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आपल्या शेतकरी बांधवांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला दररोज महत्त्वाचे अपडेट मिळत राहतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय जवान, जय किसान आणि आपला दिवस शुभ जावो.